गजर किर्तनाचा.
जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय
यांचाच आवाज आहे, त्यांचाच आहे.
श्री राम जय राम जय जय राम,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
घ्या, घेतले खाली हात. असेच जर सर्व माझे हिंदू बांधव एकत्रित राहिले, सर्व जर जसं तुम्ही सप्त्यासाठी जर एकत्रित राहिले ना महाराज, लक्ष देऊन ऐका माझं वाक्य, तुम्ही जसं सर्व वरुडकर मंडळी सप्ताहासाठी तन्मन धनाने सगळं रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून 6 महिन्यापासून तुमची तयारी चालू आहे, असंच जर जीवनभर तुम्ही एकत्रित राहिले धर्मासाठी, तर मी माझ्या नारदाच्या गादीवरून सांगतो, अजून 5 ते 6 वर्षात हा देश हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. खरं सांगतो तुम्हाला, कधीतरी धर्मासाठी एकत्रित या. मी ह्या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, मी ह्या धर्माचा आहे, मी त्या धर्माचा म्हणण्यापेक्षा कधीतरी स्वाभिमानानं म्हणा, मी हिंदू आहे आणि हिंदुस्तान माझा देश आहे. तुम्ही जर धर्मासाठी एकत्रित राहिले तर उद्याचे दिवस तुमच्या आणि माझ्यासाठी खूप चांगले आहे गड्यानो. म्हणून माझी विनंती, मला आनंद वाटतोय महाराज की इथं जर तुम्ही सर्वेक्षण केलं तर कीर्तनकाराची जरी लिस्ट पाहिली, गायकांची लिस्ट पाहिली, वादकांची जरी लिस्ट पाहिली, माईकवाल्याची लिस्ट पाहिली ना आयोजकाची जरी लिस्ट पाहिली तर 85% तरुणांची संख्या आहे आमदार साहेब. किती? 85%. असा सर्व जर तरुण समाज, हे सर्व जर तरुण संप्रदायाला जर जोडले ना महाराज, आणि मी नेहमी सांगत असतो गड्या, मी थोडं स्पष्टच बोलणारा महाराज आहे, या नारदाच्या गादीहून महाराष्ट्रातल्या कोणत्याही पुढाऱ्याला माझं ओपन चॅलेंज आहे. या नारदाच्या गादीवर उभं राहायचं, माईक हातात घ्यायचं आणि सांगायचं, हे पोरांनो दारू पिऊ नका. ही ताकद जर महाराष्ट्रामध्ये कोणाकडे असेल तर ती फक्त आणि फक्त माझ्या वारकरी संप्रदायाकडे महाराज. हे पोरं कीर्तनाला येणारे पोरं नाहीये. आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती पहा, तुम्ही कालची रामनवमी पहा, अख्खा महाराष्ट्र भगवामय झाला होता, अख्खा भारत देश भगवामय झाला होता, अख्खं विश्व भगवामय झालं होतं. हे जर कारण कशाचं असेल तर त्याला फक्त आणि फक्त माझ्या वारकरी संप्रदायाचं योगदान आहे गड्या हो. कारण या माईकून मी कीर्तनकार असो, माझ्यापेक्षा छोटा असो का माझ्यापेक्षा मोठा कीर्तनकार असो, त्यांना आतापर्यंत या महाराष्ट्रातल्या तरुणांना कधीच दारू प्यायचं ज्ञान नाही दिलं, कधी चोरी करण्याचं ज्ञान नाही दिलं. या समाजाला योग्य घडवण्याचं ज्ञान जर महाराष्ट्राच्या मातीमध्ये कोणी केलं असेल, मी तुम्हाला सांगू का, या महाराष्ट्रामध्ये जर ज्ञानोबराय तुकोबराय नसते तर या महाराष्ट्राचं बिहार कधीच झालं असतं गड्या हो. तुम्हाला मला एका छत्राखाली आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर वारकरी संप्रदायाच्या लोकांनी केलेलं आहे. या समाजाला योग्य दिशा देण्याचं काम, समाज संघटित ठेवण्याचं काम जर महाराष्ट्राच्या मातीमध्ये कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त माझ्या वारकरी संप्रदायाने केलं. म्हणून तरुणांना माझी विनंती, पोरांनो जीवन चांगलं जगा गड्या हो, सर्व काही करा. या भारताला पाकिस्तानपासून भीती नाहीये, या देशाला बांगलादेशपासून भीती नाहीये, या देशाला नक्षलवाद्यापासून भीती नाही, या देशाला आतंकवाद्यापासून सुद्धा भीती नाहीये. या देशाला सर्वात मोठी भीती जर कशापासून असेल तर व्यसन, व्यसन आणि व्यसन. व्यसन नका करू गड्या हो. माझी विनंती तरुणांनो, स्वावलंबी बना, कष्ट करा. अरे 5 एकर जमीन आहे ना तुमच्याकडे, नका नोकऱ्याच्या भरोश्यावर राहू. 5 म्हशी घ्या आणि त्या 5 म्हशीवाळां दररोजचं दूध तुम्ही बदनापूरला नेऊन घाला, करमाडला नेऊन घाला, घर बसल्या तुम्हाला 40,000 रुपये महिना पडेल. किती? 40,000. कधीतरी माझं ऐका, क्रुझर करून तिरुपतीला खपण्यापेक्षा, क्रुझर करून त्या उज्जैनला जाण्यापेक्षा, क्रुझर करून गोव्याला दारू ढोसण्याला जाण्यापेक्षा कधीतरी गावातल्या 10-12 पोरांनी एकत्रित या, क्रुझर करा आणि बारामतीला जा, तिथल्या शेतकऱ्यांचे तिथं 2 दिवस मुक्काम करा आणि त्या शेतकऱ्यांशी संवाद साधा आणि त्यांना विचारा तुम्ही 2 एकरामध्ये 20 लाखाचं उत्पन्न कसं घेता, हे ज्ञान घेऊन या, तुम्ही जीवनामध्ये मोठे होसाल. माझी विनंती गड्यांनो, जोपर्यंत तरुण सक्षम होत नाही तोपर्यंत या देशाचा विकास होणं शक्य नाहीये. जीवनामध्ये व्यसन नका करू, जीवन चांगलं जगा. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत आपण, आंडू पांडू लोकांचे वारसदार नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत. ज्या राजाचं नाव घेतल्यानंतर कॉलर टाईट होती, छाती फुगती, या महाराष्ट्रामध्ये माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाचं एकही मंदिर नाहीये, याचं दुःख मनामध्ये नका ठेवू. पण महाराष्ट्रातले जेवढे काही मंदिर आहे तेवढे फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजामुळेच आहे. याचा सार्थ अभिमान ठेवा. म्हणून तर महाराष्ट्र मोठ्या प्रेमानं म्हणतोय महाराज, हो माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय हो. हे आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर,
ए जात पातना धर्म पाहिला जगला माणूस कीवर,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
हो पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिव भक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिव भक्ताच्या हृदयावर. माझ्या शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज मला नाही आला पाहिजे. हर हर. एवढ्या लोकांचा आवाज डायरेक्ट हैदराबादला गेला पाहिजे तो. तुम्ही म्हणसाल हैदराबादला का, तिथं एक पिसळेल कुत्रा आहे, ज्यावेळेस भुकल त्यावेळेस माझ्या हिंदू धर्माच्या विरोधातच भुकतोय तो. आम्हाला वाटतं लेकरं खेळते खेळू द्या, खेळते खेळू द्या, पण ते आता कानात मुतायला लागले ना, किती दिवस सहन करायचं. हर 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 हर. देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा दादा, एकत्रित राहा. अरे एक काळ या महाराष्ट्रामध्ये असा होता, आपलंच देवाचं गाणं आपल्याला गायचं जरी म्हणलं तर परवानगी काढावं लागत होती. नुसतं म्हणलं ना.
गजर किर्तनाचा.